नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व I am P असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत जेव्हा बघाल तर तेव्हा तुम्हाला नक्की कळेलच की व्हिडिओ किती आवश्यक आहे, कारण सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण यामध्ये कव्हर करून घेतलेले आहेत. याचा पार्ट आपला असणार आहे दोनशे पंच्याहत्तरावा. या पार्टमध्ये आपण जवळपास चोवीस महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आणि त्या संबंधित असलेली माहिती ही आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आपल्या चॅनलला तसेच टेलिग्राम चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे बघा, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा खालीलपैकी कोणास प्रदान करण्यात आलेला आहे? आता हा जो काही अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार आहे बघा, तर तो जगद्गुरू रामभद्राचार्य आणि गुलजार या दोघांना बघा गेल्या वर्षी जाहीर झाला होता, तो यावर्षी प्रदान करण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे. पर्याय अ आणि पर्याय ब हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा जगद्गुरू रामभद्राचार्य आणि गुलजार यांना बघा नुकतंच प्रदान करण्यात आलेला आहे. कोणी प्रदान केलेला आहे? तर भारताच्या राष्ट्रपती ज्या काय आहेत बघा द्रौपदी मुर्मू, तर यांनी या यांना बघा संस्कृतसाठी जगद्गुरू रामभद्राचार्य आणि उर्दूसाठी गुलजार यांना अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार हा नुकतंच प्रदान केलेला आहे. आता हे झालं अठ्ठावन्नवं. एकोणसाठवा देखील ज्ञानपीठ पुरस्कार हा जाहीर झालेला आहे, तर तो जाहीर झाला होता बघा विनोद कुमार शुक्ल यांना एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार हा जाहीर झालेला आहे. लक्षात ठेवायचा आहे. अठ्ठावन्नवा विचारलं तर जगद्गुरू रामभद्राचार्य आणि गुलजार, आणि एकोणसाठवा विचारलं तर विनोद कुमार शुक्ल. कधी कधी असाही देखील विचारले जाईल की संस्कृतसाठी कोणास ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला होता, तर संस्कृतसाठी जगद्गुरू रामभद्राचार्य आणि उर्दूसाठी गुलजार हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. इथे पर्याय क दिसत असेल बघा बानू मुश्ताक, तर बानू मुश्ताक हे देखील नाव आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, कारण बघा हार्ट लॅम्पसाठी नुकतंच आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा बानू मुश्ताक यांना जाहीर झालेला आहे. लक्षात ठेवायचं आहे बानू मुश्ताक. जर आपण ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल माहिती पाहिली तर ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना झाली होती एकोणीसशे एकसष्ट साली किंवा एकोणीसशे एकसष्ट साली. त्यानंतर पहिला पुरस्कार हा एकोणीसशे पासष्ट साली प्रदान करण्यात आला होता. स्थापना जरी झाली एकोणीसशे एकसष्ट साली, परंतु पहिला पुरस्कार हा एकोणीसशे पासष्ट साली प्रदान करण्यात आला होता. पुरस्कार प्राप्त कोण आहेत पहिले? तर जी शंकर कुरूप हे पहिले पुरस्कार प्राप्त आहेत बघा, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले. त्यानंतर साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार जर आपण पाहिला तर ज्ञानपीठ पुरस्कार हा साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार हा मानला जातो. साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. त्यानंतर मराठी जे काही लेखक आहेत तर त्यांना आतापर्यंत चार मराठी लेखकांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. आता ती चार महत्त्वाची लेखक कोण आहेत त्याबद्दल देखील आपण थोडीशी माहिती पाहूया. सुरुवात करूया विष्णू सखाराम खांडेकर यांना. बघा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे पहिले मराठी लेखक आहेत बघा विष्णू सखाराम खांडेकर, वि स खांडेकर ज्यांना आपण म्हणतो. तर ययाती या कादंबरीसाठी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली विष्णू सखाराम खांडेकर यांना ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त झाला होता आणि मराठी साहित्यातील पुरस्कार मिळवणारे, ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले लेखक ठरले होते वि स खांडेकर, ज्यांना दहावा ज्ञानपीठ पुरस्कार हा बघा प्रदान करण्यात आला होता. कितवा? दहावा. त्यानंतर दुसरे आहेत बघा कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर असं त्यांचं नाव आहे. त्यांना टोपण नावाने कुसुमाग्रज या नावाने देखील ओळखले जाते. तर यांना नटसम्राट यासाठी बघा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झाला होता एकोणीसशे सत्त्याऐंशी साली. कशासाठी? तर नटसम्राटसाठी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर तिसरे आहेत बघा विंदा करंदीकर यांना दोन हजार तीन साली बघा हा ज्ञानपीठ पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. आणि चौथे आहेत भालचंद्र नेमाडे यांना बघा दोन हजार चौदा साली ज्ञानपीठ पुरस्कार हा प्राप्त झाला होता. आतापर्यंत चार मराठी लेखकांना हा पुरस्कार बघा प्राप्त झालेला लक्षात ठेवायचा आहे. ती चार नाव एकदा रिपीट करतो. विष्णू सखाराम खांडेकर हे पहिले आहेत, त्यानंतर विष्णू वामन शिरवाडकर, त्यानंतर विंदा करंदीकर आणि चौथे आहेत भालचंद्र नेमाडे. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण नुकतंच बघा ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना कोणत्या पद्म पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे असा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय क पद्मश्री. तर ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना पद्मश्री या पुरस्काराने नुकतंच बघा सन्मानित करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार देखील प्राप्त आहे बघा. महाराष्ट्र भूषण पुरस्कार हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार. त्याचबरोबर आता पद्मश्री पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेले. इथे तुमच्यासाठी एक प्रश्न देतो, महाराष्ट्र भूषण पुरस्काराने अशोक सराफ यांना कोणत्या वर्षी सन्मानित करण्यात आले होते असा प्रश्न हा तुमच्यासाठी, ज्याचं उत्तर आपल्याला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आता हे झालं अशोक सराफ बाबतीत. आता जे काही पद्म पुरस्कार आहेत बघा त्याबद्दल थोडीशी आपण माहिती पाहूया रिव्हिजन म्हणून. दोन हजार पंचवीसमध्ये पद्म पुरस्कार हे एकशे एकोणचाळीस एकूण एकशे एकोणचाळीस जणांना बघा जाहीर झाले होते. त्यामध्ये सात पद्मविभूषण पुरस्कार, त्यानंतर एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री अशी एकशे एकोणचाळीस पद्म पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये बघा जाहीर झाली होती, ती आता प्रदान करण्यात आलेली आहेत. त्यामध्ये आता पद्मश्री पुरस्काराने देखील अशोक सराफ यांना बघा सन्मानित करण्यात आले. हे नाव लक्षात ठेवायचं आहे कारण हे महत्त्वाचे नाव आहे, जे चर्चेतले नाव आहे, त्यासाठी आपल्याला हा प्रश्न महत्त्वाचा आहे जो परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. पुन्हा एकदा सांगतो, एकशे एकोणचाळीस त्यामध्ये सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री. पद्मविभूषण एकही महाराष्ट्रीयन व्यक्तीला मिळालेला नाही, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर पद्मविभूषण हा एकही महाराष्ट्रातील व्यक्तीला मिळालेला नाही. पद्मभूषण महाराष्ट्रातील तीन व्यक्तींस मिळालेला आहे, ज्यामध्ये मनोहर जोशी, पंकज उदास आणि शेखर कपूर अशी तीन महत्त्वाची नावे ज्यांना पद्मभूषण पुरस्कार हा प्रदान करण्यात आलेला आहे. त्यानंतर पद्मश्री एकूण अकरा जणांना मिळालेला आहे महाराष्ट्रातील, त्यामध्ये अशोक सराफ यांचं देखील नाव आहे. फक्त अशोक सराफ हे महत्त्वाचे असून त्यांचं नाव आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, ज्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. पद्मविभूषण त्यांना मिळा-, कोणत्याही महाराष्ट्रातील व्यक्तीला मिळालेलं नाही, पद्मभूषण मिळालेलं आहे मनोहर जोशी, पंकज उदास आणि शेखर कपूर यांना. महाराष्ट्रातील एकूण किती जणांना पद्म पुरस्कार मिळालेला आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर महाराष्ट्रातील एकूण चौदा जणांना पद्म पुरस्कार हे प्रदान करण्यात आलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा तिसरा प्रश्न देखील तेवढाच महत्त्वाचा आहे. तिसरा, तिसरा प्रश्न आहे, ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनात भारतीय जनता पार्टीने कोणती यात्रा काढली होती? तर जो काही पहलगाम हल्ला झाला बघा, तर त्या पार्श्वभूमीवर खूप तणाव निर्माण झाला होता भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये. त्यानंतर पाकिस्तानला धडवना धडा शिकवण्यासाठी भारताने बघा ऑपरेशन सिंदूर राबवले होते. ऑपरेशन सिंदूर. आता इथे देखील तुम्हाला एक प्रश्न देतो, भारताने मॉक ड्रिल केव्हा राबवले होते? मॉक ड्रिल हा प्रश्न तुमच्यासाठी, भारताने मॉक ड्रिल हे केव्हा राबवले होते? हा एक बघा ऑपरेशन सिंदूरचा भाग आहे. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताने जे काही ऑपरेशन सिंदूर राबवले तर त्याच्या समर्थनार्थ वेगवेगळ्या पक्षांनी यात्रा काढल्या होत्या बघा, त्यासंबंधी हा प्रश्न आहे. असे प्रश्न पोलीस भरतीमध्ये तसेच इतर ज्या काही भरत्या असतात बघा तर त्या, त्यामध्ये विचारण्यात आलेला आहे, त्यासाठी हा आपण प्रश्न कव्हर करत आहोत. तर ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनात भारतीय जनता पार्टीने पर्याय क तिरंगा यात्रा काढली होती. कोणी तिरंगा यात्रा काढली होती? भारत, भारतीय जनता पार्टीने. इथे महत्त्वाचे दोन ऑप्शन आहेत, त्याबद्दल देखील आपण माहिती पाहूया. तिरंगा यात्रा भारतीय जनता पार्टीने काढली होती. त्यानंतर भारत जिंदाबाद यात्रा ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाने काढली होती. कोणी? भारत जिंदाबाद यात्रा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. त्यानंतर जय हिंद यात्रा हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने काढली होती, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं. पुन्हा एकदा सांगतो, तिरंगा यात्रा भारतीय जनता पार्टी, जय हिंद यात्रा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारत जिंदाबाद यात्रा ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने काढली होती.
पुढचा महत्त्वाचा प्रश्न, शंभर टक्के पोलीस भरती तसेच इतर ज्या काही भरत्या असतात बघा, तर त्यामध्ये शंभर टक्के या संबंधीचा प्रश्न हा विचारला जाईल याची गॅरंटी. प्रश्न चौथा महत्त्वाचा प्रश्न आहे, नुकतंच निधन झालेले जयंत नारळीकर हे कोण होते असा प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर आपल्याला सर्वांना माहिती असेल तर ते ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ होते ज्यांचे नुकतंच निधन झालेले आहे असं नाव आहे बघा त्यांचं, जयंत नारळीकर यांचं काही दिवसांपूर्वी निधन झाले आणि ते खगोलशास्त्रज्ञ होते. यांचा जन्म होता बघा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये यांचा जन्म झालेला, कोल्हापूर, महाराष्ट्रातील कोल्हापूर अशी ते संबंधित आहेत. त्यानंतर महत्त्वाचे त्यांचे आत्मचरित्र पाहिले तर चार नगरातले माझे विश्व, पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न पडलेला आहे बघा. चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र कोणाचे आहे असा प्रश्न पडला होता. त्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा जयंत नारळीकर यांचे ते आत्मचरित्र आहे, ज्याला साहित्य अकादमी पुरस्काराने बघा सन्मानित करण्यात आलेले आहे दोन हजार चौदा साली. चार नगरातले माझे विश्व या आत्मचरित्राला दोन हजार चौदा साली साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण जयंत नारळीकर यांच्याबाबत माहिती पाहिली तर ते बघा नाशिक येथील दोन हजार एकवीसच्या चौऱ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष देखील होते. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो, जयंत नारळीकर हे कोणत्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते? तर नाशिक येथे पार पडलेल्या दोन हजार एकवीसच्या चौऱ्याण्णव्या, किती चौऱ्याण्णव्या लक्षात ठेवायचं आहे, चौऱ्याण्णव्या साहित्य मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. त्यानंतर आपण पुरस्काराबाबत माहिती पाहिली त्यांची, तर जो काही यक्षांची देणगी हे त्यांचे पहिलेच पुस्तक होते बघा, यक्षांची देणगी. आणि या यक्षाच्या यक्षांची देणगी यांच्या पहिल्याच पुस्तकाला बघा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार प्राप्त झाला होता. हा देखील प-, विचारला जाऊ शकतो प्रश्न, यक्षांची देणगी हे पुस्तक कोणाचे आहे? तर ते आहे बघा जयंत नारळीकर आणि यांच्या त्या पहिल्याच पुस्तकाला महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार हा प्राप्त झाला होता. महत्त्वाचे त्यांना मिळालेले पुरस्कार आपण पाहूया. एकोणीसशे बासष्ट साली त्यांना स्मित पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते, एकोणीसशे बासष्ट. हे सर्व माहिती आपण बघा टेलिग्रामवर अपलोड करणारच आहोत, त्यापूर्वी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ कव्हर करून घेत आहोत. जर आपल्याला काही अडथळा येत असेल तर आपण हे सर्व महत्त्वाचे टॉपिक आपण टेलिग्रामवर देखील पाहू शकता, त्यानंतर मी अपलोड करणारच आहे. तत्पूर्वी महत्त्वाचे पुरस्कार आपण पाहत आहोत ते पाहूया. एकोणीसशे बासष्ट साली स्मित पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर एकोणीसशे पासष्ट साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. एकोणीसशे सदुसष्ट साली ॲडम्स पुरस्काराने, त्यानंतर एकोणीसशे शहाण्णव साली कलिंग पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार चार साली पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार दहा साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर प्रिक्स जुल्स जॅन्सेन पुरस्काराने दोन हजार चार साली सन्मानित करण्यात आले असून साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चौदा हा देखील त्यांना मिळालेला आहे, जो मगाशी आपण सांगितलं चार नगरातले माझे विश्व यासाठी त्यांना तो मिळालेला आहे. यांना तीन महत्त्वाचे पुरस्कार मिळालेले आहेत. हे तीन प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामध्ये पहिला आहे बघा पद्मभूषण, जो एकोणीसशे पासष्ट साली प्रदान करण्यात आला होता. त्यानंतर पद्मविभूषण जो दोन हजार चार साली प्रदान करण्यात आला होता आणि दोन हजार दहा साली महाराष्ट्र भूषण हा महाराष्ट्राचा सर्वोच्च पुरस्कार देखील त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. एवढी महत्त्वाची माहिती त्यांच्याबद्दल आहे जी पोलीस भरतीमध्ये किंवा इतर परीक्षेमध्ये ती विचारली जाऊ शकते, लक्षात ठेवायचं आहे. यांचे महत्त्वाचे पुस्तक देखील आपण पाहणार आहोत, ते टेलिग्रामवर मी अपलोड करेन, त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. पाचवा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा आहे. तर शहर व मिळालेला आर टी ओ क्रमांक याबाबतचा चुकीचा पर्याय आपल्याला ओळखायचा आहे. तर नुकतंच शहर आणि त्यांना आर टी ओ क्रमांक हा मिळालेला आहे, त्याबाबतचा हा प्रश्न आहे, ज्याचं पहिलं अ हे चुकीचं उत्तर असणार आहे. सत्तावन्न खामगाव, तर सत्तावन्न हा खामगावचा आर टी ओ क्रमांक नसून सत्तावन्न हा वैजापूर छत्रपती संभाजीनगरचा हा आर टी ओ क्रमांक आहे बघा सत्तावन्न. छत खामगाव कोणताच आहे तर बघा छप्पन्नव्याचा आहे. एम एच छप्पन हा खामगावचा आहे आणि एम एच सत्तावन्न हा वैजापूर छत्रपती संभाजीनगरचा आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर अठ्ठावन्न हा मीरा भाईंदर, एकोणसाठ सांगली जत तालुका आणि साठ हा पालघरला बघा नुकतंच जाहीर केलेला आहे. एम एच साठ हा पालघर, एम एच अठ्ठावन्न मीरा भाईंदर आणि एम एच एकोणसाठ हा सांगली जत आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. पुढचा सहावा प्रश्न आहे, दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब. आपला भारताचा जो काही गोल्डन बॉय बघा नीरज चोप्रा, तर याने दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये रौप्य पदक मिळवलेले. त्याने दोहा डायमंड लीगमध्ये कितवा क्रमांक मिळवलेला आहे तर दुसरा क्रमांक मिळवलेला आहे. दुसरा क्रमांक मिळवत त्याने रौप्य पदक पटकावलेलं आहे. या दोहा डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये त्याने किती मीटरचा थ्रो फेकला होता तर रेकॉर्ड ब्रेक एवढा, त्याच्या कारकिर्दीतील सर्वात लांब म्हणजेच तेवीस नव्वद पॉईंट तेवीस, किती नव्वद पॉईंट तेवीस एवढा मीटर लांब थ्रो त्याने बघा फेकला होता, जो त्याच्या कारकिर्दीतील सर्वात लांब ठरलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. आणि एवढा लांब थ्रो फेकत त्याने दुसरे पदक पटकावत रौप्य पदक जिंकलेले आहे. या दोहा डायमंड लीगमध्ये सुवर्ण पदक कोणी जिंकले तर ते जिंकलेले आहे बघा जुलियन वेबरने. कोणी? जुलियन वेबरने जिंकलेले आहे.
पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, हा देखील हा देखील विचारला जाऊ शकतो. तर नुकतेच प्रकाशित झालेले नरकातला स्वर्ग हे पुस्तक कोणाचे आहे? मित्रांनो, आपल्याला लक्षात येत असेल किती महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करत आहोत. त्यासाठी व्हिडिओ आणखीन आहे तो आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा. याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ड संजय राऊत, शिवसेनेचे आहेत बघा नेते संजय राऊत यांनी यांचे ते पुस्तक आहे बघा नरकातला स्वर्ग, हे नुकतंच प्रकाशित झालेले आहे. सामना कोण चालवतात? सामना हे देखील संजय राऊत चालवतात, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, संस्कृती मंत्रालयाने राष्ट्राच्या शूरवीरांना सन्मानित करण्यासाठी कोणता उपक्रम हा सुरू केलेला आहे? तर पर्याय ड एक देश एक धडकन हा जो काही उपक्रम आहे तर तो राष्ट्राच्या शूरवीरांना सन्मानित करण्यासाठी संस्कृती मंत्रालयाने बघा सुरू केलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. नववा प्रश्न आहे, खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये पहिला क्रमांक हा कोणी पटकावलेला आहे? तर पर्याय अ मणिपूर. मणिपूरने बघा खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. यामध्ये महाराष्ट्राने कितवा क्रमांक पटकावला आहे? तर महाराष्ट्राने दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. महाराष्ट्राने यामध्ये किती पदके जिंकली? तर महाराष्ट्राने एकूण वीस पदके जिंकलेले आहेत खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसमध्ये, ज्यामध्ये पाच सुवर्ण पदक, पाच रौप्य पदक आणि दहा कांस्य पदक अशी एकूण वीस पदके महाराष्ट्राने मिळवत दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. मणिपूरने बघा फक्त एक अधिक रौप्य पदक जिंकल्या कारणाने त्याने प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. फरक कुठे आहे? तर मणिपूरने देखील पाच सुवर्ण पदक जिंकले होते आणि आपल्या महाराष्ट्राने देखील, परंतु महाराष्ट्राने पाच रौप्य पदक जिंकलेले आहेत आणि मणिपूरने सहा. या एका रौप्य पदकामुळे मणिपूर हे प्रथम क्रमांकावर राहिले आणि महाराष्ट्र हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले. मणिपूरने एकूण चौदा पदके पटकावलेले आहेत, ज्यामध्ये पाच सुवर्ण पदक, सहा रौप्य पदक आणि तीन कांस्य पदक अशी चौदा पदके पटकावलेली आहेत. महाराष्ट्राने वीस पदके पटकावलेली आहेत. जर पदकांवर प्रश्न विचारला तर यामध्ये महाराष्ट्राने सर्वाधिक पटके पदके पटकावलेले आहेत. वेगवेगळे प्रश्न विचारले जातात, कधी कधी सुवर्ण पदकावर देखील प्रश्न विचारला जातो, परंतु शक्यतो पदक तालिका विचारली जाते. बघा पदक तालिका, पदक तालिकेनुसार महाराष्ट्र दुसऱ्या स्थानावर आहे आणि पदकांनुसार पहिल्या स्थानावर आहे, लक्षात ठेवायचं आहे. आयोजन कोठे करण्यात आले होते? दीव दमन, दादरा नगर हवेली या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले होते. दहावा प्रश्न आहे, व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे जगातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर पर्याय अ आंध्र प्रदेश हे व्हॉट्सअपद्वारे प्रशासन सेवा सुरू करणारे जगातील पहिले राज्य ठरलेले आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. अकरा प्रश्न आहे, अंडर नाईन्टीन सॅफ फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणी जिंकलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर अंडर नाईन्टीन साऊथ आशियाई फुटबॉल फेडरेशन फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस ही कोणी जिंकलेली आहे? तर आपल्या भारताने जिंकलेली आहे. कोणाचा पराभव करत? तर बांगलादेशचा पराभव करत अंडर नाईन्टीन सॅफ फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस ही जिंकलेली आहे. यामध्ये कोणाचा समावेश नव्हता? तर पाकिस्तान, जो आपला दुश्मन आहे बघा पाकिस्तान, तर या पाकिस्तानचा यामध्ये समावेश नव्हता. का? तर त्याला बघा फिफाकडून बघा निलंबन करण्यात आले होते. पाकिस्तानला पाकिस्तानचे बघा फिफाकडून निलंबन करण्यात आल्या कारणाने या अंडर नाईन्टीन सॅफ फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये त्या देशाचा समावेश नव्हता. विजेता आहे आपला भारत, उपविजेता आहे बांगलादेश. आयोजन हे आपल्या भारतात करण्यात आले होते. भारतातील अरुणाचल प्रदेश, कुठे तर अरुणाचल प्रदेश या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. बारा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिल्या तृतीयपंथी रिक्षाचालक कोण ठरलेल्या आहेत? तर पर्याय ब करीना आडे या महाराष्ट्रातील पहिल्या तृतीयपंथी रिक्षाचालक ठरलेल्या आहेत. तेरावा प्रश्न आहे, आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये गुलवीरने कोणते पदक जिंकलेले आहे? ज्यामध्ये पर्याय अ सुवर्ण पदक. तर आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे गुलवीरने, लक्षात ठेवायचं आहे. चौदावा प्रश्न आहे, इस्रोचे कितवे प्रक्षेपण हे अयशस्वी ठरलेले आहे? तर इस्रोचे पर्याय ब एकशे एकवे जे काही प्रक्षेपण होते तर ते अयशस्वी ठरलेले आहे. बघा हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर जो काही E O S zero nine हा पृथ्वी निरीक्षण उपग्रह होता बघा, जो प्रक्षेपण केला, परंतु तांत्रिक बिघाडामुळे हा जो काही प्रक्षेपण केलेला होता बघा मोहीम, तर ती अयशस्वी ठरलेली, यावर हा प्रश्न आहे. तर एकशे एकवी ही जी काही मोहीम आहे ती अयशस्वी ठरलेली. जी मोहीम आहे बघा E O S zero nine पृथ्वी निरीक्षण उपग्रह मोहीम ही होती बघा, जी अयशस्वी ठरलेली आहे. कितवी होती? तर एकशे एकवी होती. कोणत्या रॉकेटमधून प्रक्षेपण करण्यात आले होते? तर P S L V C sixty one, P S L V C sixty one या रॉकेटमधून प्रक्षेपित करण्यात आले होते. कोठून? तर श्रीहरिकोटा या ठिकाणाहून ते प्रक्षेपण करण्यात आले होते. सध्याचे इस्रोचे अध्यक्ष कोण आहेत? व्ही नारायणन हे इस्रोचे सध्याचे अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवायचं आहे. पंधरावा प्रश्न आहे, राज्यातील पहिले तृतीयपंथी संचलित शेळीपालन केंद्र कोठे सुरू करण्यात आले? तर पर्याय ब चितळी या ठिकाणी राज्यातील पहिले तृतीयपंथी संचलित शेळीपालन केंद्र हे सुरू करण्यात आलेले आहे. सोळावा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते किती अमृत भारत रेल्वे स्थानकाचे उद्घाटन करण्यात आले? तर पर्याय ब एकशे तीन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकशे तीन अमृत भारत रेल्वे स्थानकांचे उद्घाटन हे नुकतंच करण्यात आलेले आहे.
सतरावा प्रश्न आहे, आशियाई शिखर संमेलन दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले होते? तर आशियाई शिखर संमेलन दोन हजार पंचवीस हे पर्याय ब मलेशिया या देशामध्ये आयोजित करण्यात आले होते. अठरावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने समुद्रातील तेल गळतीमुळे आणीबाणी जाहीर केलेली आहे? तर पर्याय क केरळ. केरळ या राज्याने समुद्रातील तेल गळतीमुळे आणीबाणी जाहीर केलेली आहे. केरळचे मुख्यमंत्री कोण आहेत? पिनराई विजयन. तिरुवनंतपुरम ही केरळची राजधानी आहे. विसावा प्रश्न आहे, भारतीय अंडर नाईन्टीन क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पालघरचा आयुष म्हात्रे हा भारतीय अंडर नाईन्टीन क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी त्याची नियुक्ती करण्यात आलेली आहे. वैभव सूर्यवंशी नाव लक्षात ठेवायचं आहे. तर वैभव सूर्यवंशी बघा I P एलमध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू ठरलेला आहे बघा वैभव सूर्यवंशी. कोणत्या संघाकडून खेळतो कमेंट करून सांगायचं आहे. आयुष म्हात्रे हा चेन्नई संघाकडून खेळतोय, चेन्नई सुपर किंग्स लक्षात ठेवायचं आहे. पुढचा एकोणविसावा प्रश्न आहे, सुप्रीम कोर्टाने महिलांच्या कोणत्या अधिकाराला मूलभूत हक्क म्हणून मान्य केलेले आहे? तर पर्याय ब मातृत्वाचा हक्क या हक्काला सुप्रीम कोर्टाने मूलभूत हक्क म्हणून मान्य केलेला आहे. पुढचा एकविसावा प्रश्न आहे, भारतीय कसोटी क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर भारताचा प्रिन्स शुभमन गिल, तर हा भारतीय कसोटी क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी त्याची निवड झालेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. आता टी ट्वेंटी तसेच टेस्ट आणि ओ डी I या तिन्ही फॉर्मॅटमध्ये वेगवेगळे कर्णधार झालेले आहेत. टेस्टचा झालेला आहे बघा शुभमन गिल, ओ डी आयचा कर्णधार आहे बघा रोहित शर्मा आणि टी ट्वेंटीचा कर्णधार आहे सूर्यकुमार यादव, लक्षात ठेवायचा आहे. बावीसावा प्रश्न आहे, भारताने आयुर्वेदाला जागतिक स्तरावर पोहोचविण्यासाठी कोणासोबत करार केलेला आहे? तर W H O World Health Organization, ज्याचे मुख्यालय आहे जिनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी याचे मुख्यालय आहे आणि या डब्ल्यू एच ओ सोबत भारताने आयुर्वेदाला जागतिक स्तरावर पोहोचवण्यासाठी करार केलेला आहे. तेविसावा प्रश्न आहे, नवव्या इंडियन मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर पर्याय क नवी दिल्ली या ठिकाणी नवव्या इंडियन मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात येणार आहे. पुढचा चोवीसावा प्रश्न आहे, हंगेरीमध्ये होणाऱ्या सिनियर जागतिक ज्युडो स्पर्धेत कोणत्या जिल्ह्याची श्रद्धा चोपडे हिने बघा भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे? तर ती आहे बघा छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील श्रद्धा चोपडे ही भारताचे प्रतिनिधित्व करणारे कशा तर हंगेरीमध्ये होणाऱ्या सिनियर जागतिक जुडो स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चोवीस चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहे, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण याचा आपल्याला फायदा होणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्याला लाईक देखील करायचं आपल्या चॅनलला आणि टेलिग्राम चॅनल देखील आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.